आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
गॅस स्फोट झाल्याने महिलेचा आगीत जळून मृत्यू, गॅस कंपनीवर कारवाई करण्याची नागरिकांतून मागणी. हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं मराठी शाळेजवळ एका छोट्याशा खोलीमध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षीय पार्वती आण्णासो आंबोले एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किट विकत आपला उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान मध्यरात्री बाराच्या दरम्यान अचानक स्फोटचा मोठा आवाज आल्याने शेजारी राहणाऱ्या राहुल बागडी, दीपक बागडी यांनी तात्काळ ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, सदस्य शीतल खोत, सचिन इंगळे, पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याशी संपर्क साधला. त्यांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन हातकणंगले पोलीस ठाण्याला माहिती दिली. यावेळी झालेला स्फोट इतका मोठा होता की घराच्या भिंती कोसळून पडल्या, तर पत्रे आणि रूपकामही जळून खाक झाले होते. पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी आग विझवून आंबोळे यांना वाचवता येईल का यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र प्रयत्नांना अपयश आले. या स्फोटात आंबोळे यांचा झोपल्या ठिकाणीच भाजून मृत्यू झाला होता. दरम्यान यावेळी हातकणंगले पोलिसांनीही तात्काळ घटनास्थळी धाव घेत सहकार्य केले. घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली असून पुढील तपास एपीआय यादव करत आहेत. एम ट्वेंटी फोर न्यूजसाठी किशोर जासूद, रुकडी, कोल्हापूर.